मतदान म्हणजे लोकशाहीचा सोहळा आहे. मंगळवारी Kolhapur जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. अशावेळी नागरिकांनी पवित्र मताचा अधिकार बजावावा याबद्दल व्हाईट आर्मीच्या वतीनं जनप्रबोधन करण्यात आलं. शहरातील विविध चौकात कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन मंगळवार सुट्टीचा दिवस नाही तर जबाबदारीचा दिवस आहे याची जाणीव करून दिली. तर इचलकरंजी नागरी मंचच्या वतीनंही मतदान करण्यासाठी जनजागृती करण्यात आली.
सात मे रोजी Kolhapur आत लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येकानं मतदान करावं या उद्देशानं Kolhapur आतील व्हाईट आर्मीच्या वतीनं आज जनप्रबोधन करण्यात आलं. व्हाईट आर्मीच्या कस्तुरी रोकडे, शैलेश रावण, प्रणव शिंदे, पूर्वा जाधव यांनी शहरातील अनेक चौकात हातात फलक घेऊन नागरिकांचं लक्ष वेधलं. मंगळवार सुट्टीचा दिवस नसून मतदानाचा पवित्र हक्क बजावण्याचा दिवस आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी शंभर टक्के मतदारांनी मतदान करावं असं आवाहन व्हाईट आर्मीच्या वतीनं करण्यात आलं. त्यातून एक प्रकारे लोकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली. यावेळी आकृती मिश्रा, सागरिका भोसले, सृष्टी पाटील, तेजश्री कुलकर्णी, श्रेया सुतार, सई साळोखे, कोमल पाटोळे उपस्थित होते. दरम्यान प्रशासनाकडूनही मतदार जागृतीचे प्रयत्न होत आहेत. सात मे रोजी पगारी सुट्टी जाहीर झाली असून जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी विविध माध्यमातून आवाहन केलं जात आहे. इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं आज मलाबादे चौकात मतदानाबद्दल जनजागृती करण्यात आली. मतदान राष्ट्रीय कर्तव्य आहे, मतदान अवश्य करा. उद्या सुट्टीचा नाही तर मतदान करण्याचा दिवस आहे. देश के विकास में दो अपना योगदान, हर हाल में करना अपना मतदान अशा मजकुराचे फलक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते.